जय गजानन. आज आपण मिठाची रेमेडी बघणार आहोत. की तुम्ही म्हणाल मिठाची रेमेडी, हो, मीठ हे उत्तम रेमेडी असते वास्तूसाठी, इव्हल आयसाठी, नजरदोष असेल, करणी केलेली असेल किंवा ऑरा क्लिनिंग करायचं असेल, एव्हरीथिंग, सगळ्याच गोष्टी ह्या मिठाने होत असतात. जसं अन्नाला चव मीठ देत असतं, तसं आपल्या जीवनालाही मीठ हे चविष्ट बनवत असतं. ते कसं, तर आपण तेच आज बघणार आहोत. खूप खूप गरजेची आहे ही रेमेडी प्रत्येकाला करायची, ती म्हणजे प्रेग्नेंट लेडीजसाठी. प्रेग्नेंट लेडीजची अवस्था ही खूप नाजूक असते, त्यातल्या त्यात तिचा ऑरा हा खूप नाजूक स्थितीतनं जात असतो, म्हणजे ती एक ट्रान्सफॉर्मेशनचीच एक अवस्था असते. तर अशा अवस्थेमध्ये नजर लागणं, बाहेरचे कुठलाही प्रॉब्लेम होणं हे नॉर्मल असतं ह्या काळामध्ये. तर आणि सगळ्यात मोठा म्हणजे गर्भवती स्त्रीला होणारा त्रास म्हणजे बाहेरची निगेटिव्ह एंटिटी असेल किंवा कोणाचे निगेटिव्ह शब्द असतील. आता याच्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल ना, तर जाड मीठ हे तुमच्यासाठी रामबाण उपाय करतं. म्हणजे तुमच्यापासून निगेटिव्हिटी लांब ठेवण्यापासून तो तुमचा ऑरा क्लीन करण्यापर्यंतच ही उपाय करते. ते म्हणजे कसा, जर कुठलाही तुमचा बेड असेल ना, कुठल्याही गर्भवती स्त्रीचा अगोदरच्या काळी खाट असायची, आता बेड असतात, तर त्या बेडच्या कुठल्याही एका अशा कोपऱ्यामध्ये की जेणेकरून त्या बेडचा असा कुठला तरी कोपरा, ज्या कोपऱ्याला तुम्ही झोपतायत किंवा ज्या कोपऱ्याला तुमचं डोकं असतं, त्या कोपऱ्याला एका काचेच्या बाउलमध्ये जाड मीठ घ्यायचं आहे, ना की बारीक मीठ. जाड मीठच असायला हवं, तेही समुद्री मीठ, जे जे रेग्युलर आपण मीठ यूज करतो ते. आणि ते मीठ तुम्हाला शनिवारीच ठेवायचं आहे आणि पुढच्या शनिवारी ते चेंज करून ते बाउल स्वच्छ धुवून, स्वच्छ पुसून वगैरे परत त्याला भरून ठेवायचं आहे. असं तुम्हाला संपूर्ण प्रेग्नन्सी पूर्ण होतोपर्यंत आणि इवन बाळ आल्यानंतरही तुम्हाला करायचं आहे. म्हणजे जे नाजूक परिस्थितीमधून, जे नाजूक ट्रान्सफॉर्मेशन मधून तुम्ही जाणार आहात, त्याच्यासाठी ही खूप महत्वाचं आहे. याच्याने काय होईल, ऑरा क्लीन होईल, नजर लागणार नाही, जे इव्हल I पासून वाचण्यासाठी खूप उत्तम आहे. परत आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तीन मिठाचे खडे टाकायचे आणि आंघोळ करायची, तेही तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे. करून बघा आणि रिझल्ट लागल्यास मला कमेंट नक्की करा. जय गजानन.